श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. गणपती बाप्पांना संकष्टी चतुर्थी ही तिथी समर्पित असून आज आहे एकदंत संकष्टी चतुर्थी. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते, सेवा केली जाते. आपल्यावरील, आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर करण्यासाठी या विघ्नहर्त्याला प्रार्थना केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहावी यासाठी अनेक उपाय देखील केले जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी रात्री आपल्याला कापुरासोबत एक वस्तू आपल्या घरामध्ये जाळायची आहे. ही घरामध्ये वस्तू जाळल्यानं आपल्यावरची सर्व विघ्न, संकट, बाधा या विघ्नहर्त्याच्या कृपेनं दूर होण्यास मदत होणार आहे. आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे. आता ही कोणती अशी वस्तू रात्री आपल्याला कापुरासोबत जाळायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, बाधा, संकट असतातच. मग काही विशिष्ट तिथींना जर काही तुम्ही उपाय, सेवा जर करत असाल तर त्याचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपण हा जो आज उपाय जाणून घेणार आहोत तर हा उपाय या संकष्टी चतुर्थीला रात्री तिन्ही सांजेनंतर रात्री दहा वाजण्याच्या अगोदर आपण कधीही केला तरी देखील चालेल. संकष्टी चतुर्थीला चंद्राचे दर्शन घेतल्यानं गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्याचं आपल्याला पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत, उपवास केल्यास आपल्यावरची, आपल्या कुटुंबावरची, आपल्या मुलांबाळांवरची सर्व संकट, विघ्न दूर होतात असं म्हटलं जातं. तर आपण आज जो हा उपाय जाणून घेणार आहोत तर हा उपाय घरातील, कुटुंबातील कोणत्याही कर्त्या व्यक्तीनं केला तरी देखील चालेल. हा उपाय आपल्या कुटुंबासाठी, कुटुंबाच्या भरभराटीसाठी आणि सुखसमृद्धीसाठी तसेच घरावरील सर्व विघ्न दूर करण्यासाठी आहे. परंतु कोणताही उपाय करत असताना श्रद्धेने आणि मनापासून केला तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आता हा उपाय कसा करायचा आहे याविषयीची माहिती जाणून घेऊया. संकष्टी चतुर्थीला कोणकोणते उपाय, सेवा करायचे असतात याविषयीची आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेतलेली आहे. तर आता तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरातील देवी देवतांची विधिवत पूजा करायची आहे. तुळशी मातेची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. तुळशी मातेजवळ आपल्याला देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. असाच दिवा आपल्या मुख्य जो दरवाजा आहे, आपला उंबरठा आहे, तर त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. शक्यतो मातीचा किंवा कणकेचा दिवा या दिवशी आपण या ठिकाणी प्रज्वलित करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या समोर देखील आपल्याला देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, त्याचबरोबर दोन लवंगा आणि भीमसेनी कापूर टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आता आपण हा जो उपाय करणार आहोत तर तो उपाय करण्यासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहेत. तर हा उपाय मी तुम्हाला सांगत आहे तर तो तुम्हाला फक्त संकष्टी चतुर्थीलाच करायचा नाही, तर ज्या विशिष्ट तिथी असतात म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा, एकादशी किंवा येणारे सणवार, तर या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एका दिवशी उपाय करून तुम्हाला त्याचं पूर्ण फळ प्राप्त होणार नाही. त्याचबरोबर शनिवारी देखील तुम्हाला अशाच प्रकारे हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जरी कापूरदानी असेल ज्यामध्ये तुम्ही रोज संध्याकाळी कापूर जाळत असाल तर ती कापूरदानी आपल्याला घ्यायची आहे. आणि यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम लागणार आहे भीमसेनी कापूर. भीमसेनी कापरामध्ये आपल्या घरामध्ये आजूबाजूला जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती शोषून घेण्याचं काम हे भीमसेनी कापूर करत असतो. आणि म्हणूनच आपल्याला एक ओंजळभर म्हणजे एक पाच ते सहा वड्या या कापराच्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक ओंजळभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. या कापरावरती आपल्याला ही पिवळी मोहरी टाकायची आहे. त्यावरती आपल्याला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. एक सुपारीच्या आकाराचा आपल्याला हा तुरटीचा खडा ठेवायचा आहे. आता या मी ज्या तुम्हाला वस्तू सांगत आहे तर या वस्तू आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला जी निगेटिव्हिटी आहे तर ती दूर करण्याचं काम या वस्तू करत असतात. किंवा एखाद्यानं जर आपल्या कुटुंबावर, घरावर जर बाधा केली असेल तर ते दूर करण्याचं काम या वस्तू करत असतात. त्यानंतर आपल्याला एक ओंज ओंजळभर खडे मीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यावरती आपल्याला चार लवंगा ठेवायच्या आहेत. अखंड लवंगा ठेवायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या, किडलेल्या, फुटलेल्या लवंगा आपल्याला ठेवायच्या नाहीत. आपण कोणताही उपाय करत असताना, कोणतीही सेवा करत असताना ज्या वस्तू आपण घेत असतो तर त्या वस्तू अगदी योग्य असाव्यात, म्हणजेच कुठेही खराब झालेल्या, किडलेल्या, तुटलेल्या नसाव्यात अशा वस्तू आपल्याला घ्यायच्या असतात. जर तुम्ही तशा वस्तू घेतल्या तर त्याचं तुम्हाला फळ देखील अखंड मिळत असतं. म्हणजेच अखंड वस्तू घेतल्या तर त्या वस्तूंचं देखील आपल्याला अखंड फळ प्राप्त होत असतं. आणि आता या सर्व वस्तू घेऊन आपल्या घरातील जो व्यक्ती हा उपाय करणार आहे तर त्या व्यक्तीनं आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे आणि ओम वक्रतुंडाय हू या गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अकरा वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. हा मंत्र जप करत असताना, अथर्व शीर्षाचं पठण करत असताना कुटुंबातील सर्व व्यक्तींनी त्याच ठिकाणी असायला हवं. आपले दरवाजे, खिडकी हे उघडे ठेवायचे आहेत. अगदी शांतपणे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता अथर्व शीर्षाचं जरी तुम्हाला पठण होत नसेल तर तुम्ही मोबाईलमध्ये लावून श्रवण केलं तरी देखील चालेल. आणि अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. गणपती बाप्पांना अगदी मनापासून तुमच्या कुटुंबावरील, घरावरील, तुमची परिवारावरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला या वस्तू याच ठिकाणी बसून पेटवायच्या आहेत. पेटवून झाल्यानंतर सात वेळा तुम्हाला या गणपती बाप्पांवरून, तुमच्या देवघरावरून ह्या फिरवायच्या आहेत. या वस्तू तुम्हाला पुन्हा एकदा अभिमंत्रित करायच्या आहेत. अभिमंत्रित करत असताना तुम्हाला पुन्हा एकदा गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला सात वेळा या वस्तू ओवाळायच्या आहेत, उतरवायच्या आहेत. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे कोणत्याही व्यक्तीवरती जरी बाधा जरी असेल किंवा कोणताही दोष असेल, ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल, कितीही मोठं संकट असेल तर ते दूर होणार आहे. आणि म्हणूनच कुटुंबातील सर्व व्यक्तींवरून तुम्हाला सात वेळा हे फिरवायचं आहे. आता हे फिरवत असताना अगदी लहान बाळ असेल तर त्याच्याजवळ हे घेऊन जायचं नाही, कारण हे गरम असल्यामुळे. तर त्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये कानाकोपऱ्यात एकही आपल्याला जागा ठेवायची नाही. संपूर्ण घरामध्ये, देवघरामध्ये, स्वयंपाकघरामध्ये, अडगळीच्या ठिकाणी आपल्याला या सर्व वस्तूंचा धूर करायचा आहे, धूप फिरवायचा आहे. आणि अशा प्रकारे अगदी साधी सोपी ही आपल्याला सेवा करायची आहे. हे करत असताना गणपती बाप्पांना आपल्या कुटुंबावरील विघ्न बाधा दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे, त्यांचं नामस्मरण करायचं आहे. कोणाशीही काहीही न बोलता ही सेवा तुम्हाला करत राहायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर या ज्या वस्तू आहेत तर ते घेऊन आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला तुम्हाला ह्या नेऊन ठेवायच्या आहेत. बाहेरच्या म्हणजे उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला घरामध्ये यायचं आहे. आता हा उपाय करत असताना मी अगोदर सांगितल्याप्रमाणे एकही शब्द न बोलता अगदी मनातल्या मनात या सर्व तुम्हाला बोलायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. पुन्हा घरात आल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला चार तमालपत्राची पानं घ्यायची आहेत. ही कुठेही फाटलेली, तुटलेली, किडलेली नसावीत. आणि पुन्हा एकदा तुम्हाला हे तमालपत्र आणि भीमसेनी कापूर जाळायचं आहे आणि पुन्हा एकदा घरामध्ये फिरवायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही अगदी साधी सा सोपी सेवा करायची आहे. आणि मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा एकदाच उपाय करून चालणार नाही, तर ज्या विशिष्ट तिथी असतात तर त्या विशिष्ट तिथींना तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर शक्य होईल तर तिन्ही सांजेच्याच वेळेला करायचं आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला शक्य होत नसेल तर रात्री दहा वाजण्याच्या अगोदर किंवा जास्तीत जास्त अकरा वाजण्याच्या अगोदर आपल्याला हा कुटुंबामध्ये उपाय करायचा आहे. कोणालाही कळणार नाही अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि विशिष्ट तिथींना किंवा तुमच्या घरामध्ये जर असं काही विघ्न आहे, बाधा आहे असं ज्या वेळेला वाटत असेल तर त्यावेळेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहेत, विघ्न पसरलेले आहेत तर ते दूर करणारा उपाय आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.